नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. तर बघू शकताय मस्त मोकळी सुटसुटीत अशी हॉटेलसारखी चमचमीत चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. घरी असलेल्या उपलब्ध साहित्यात घरच्या घरी हॉटेलसारखी चिकन बिर्याणी कशी बनवायची हे मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कोणीही सहज बनवू शकेल अशी सोपी चिकन बिर्याणीची ही रेसिपी आहे. तर आवडली तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. चिकन बिर्याणी करण्यासाठी सगळ्यात पहिला मी चिकन मॅरिनेट करणार आहे. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालू. त्याचबरोबर अडीच चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता आणि आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणा पावडर, दीड चमचे बिर्याणी मसाला आणि चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आता पाव वाटी मी ताजं दही घातलेलं आहे. दही जास्त आंबट घालू नका, नाहीतर बिर्याणीला थोडी आंबटसर अशी चव येते. दीड चमचा आलं लसूण पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या घालू, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. पुदिना घातल्यामुळे मस्त अगदी हॉटेलसारखी चव येते. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता आपण हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घेतलेले आहेत चिकनमध्ये. चिकन बिर्याणी मी झटपट बनवणार आहे, त्यासाठी अर्धा तास फक्त चिकन मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही एक ते दोन तास ठेवू शकता चिकन मॅरिनेट करण्यासाठी, किंवा रात्री चिकन मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी अगदी झटपट अशी चिकन बिर्याणी बनवू शकता. जितका वेळ चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्याल तेवढाच चिकनमध्ये मसाला चांगला मुरला जातो. आता आपण चिकन बिर्याणीसाठी तांदूळ भिजत घालू. त्यासाठी तीन वाटी लांब दाण्याचा बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलो चिकनसाठी तुम्ही अर्धा किलो तांदूळ वापरू शकता. इथं मी अर्धा किलोला थोडा कमी तांदूळ वापरलेला आहे. आता तांदूळ आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. तांदूळ आणि चिकन मॅरिनेट होतं तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेऊ. तर त्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे. कांदा तेलात सोडताना चिरलेल्या कांद्याच्या पाकळ्या चांगल्या मोकळ्या करून सोडायच्या, म्हणजे कुरकुरीत असा कांदा पटकन तळला जातो. आता मोठ्या गॅसवरती बघू शकताय अशा प्रकारे एकसारखा कांदा तेलामध्ये तळून घ्यायचा. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय कांद्याचा कलर बदललेला आहे. आता गॅस मीडियम करून सोनेरी रंग येई तोपर्यंत आपण हा कांदा तळून घ्यायचा आहे. तर मस्त सोनेरी रंगावरती कुरकुरीत होई तोपर्यंत हा मी कांदा तळून घेतलेला आहे. जास्त कांदा लालसर होई तोपर्यंत तळायचा नाही, नाहीतर प्लेटमध्ये काढल्यानंतर थंड झाल्यावर अजून तो जास्त लालसर होतो किंवा करपल्यासारखा दिसतो. तर आता आपण हा तळलेला कांदा प्लेटमध्ये काढून घेऊ.
आणि आता मी चिकन बिर्याणीसाठी चिकन मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथं मी एक जाड बुडाचं मोठं भांडं घेतलेलं आहे, ज्यामध्ये मी चिकन बिर्याणीला दम देणार आहे. त्याच भांड्यामध्ये मी चिकन मसाला करणार आहे. आता चिकन मसाला करण्यासाठी दोन ते अडीच छोटी पळी मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये आता दोन दालचिनीचे छोटे तुकडे, अर्ध चक्री फूल, दोन लवंग, दोन हिरवी वेलची, अर्धा चमचा जिरं आणि तमालपत्रीचं पान घालू. जे घरी खडे मसाले उपलब्ध आहेत ते तुम्ही घालू शकता. आता हे खडे मसाले थोडे तेलामध्ये परतून घेऊ. खडे मसाले परतून झाल्यानंतर दोन मोठ्या आकाराचे कांदे घालू उभे चिरलेले आणि हा कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. तर तेलामध्ये चांगला कांदा मी परतून घेतलेला आहे, अगदी सोनेरी रंग येई तोपर्यंत. आता यामध्ये टोमॅटो घालू. तर दोन मीडियम आकाराचे टोमॅटो मी उभे चिरून घेतलेले आहेत. हा टोमॅटोसुद्धा आपण कांद्यासोबत मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. चिकन मॅरिनेट करताना मी दहीसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळं थोडेच टोमॅटो वापरलेले आहेत. टोमॅटो जास्त घालू नका, म्हणजे आंबटसर लागत नाही चिकन बिर्याणी. अगदी चव येण्यासाठी चिकनमध्ये मी टोमॅटो घातलेले आहेत. आता टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर असा मी परतून घेतलेला आहे. यामध्ये आता मॅरिनेट केलेलं हे चिकन घालू आणि हे चिकन आता चार ते पाच मिनटं तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. पाणी न घालता असंच चांगलं चिकन तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे आलं लसूण पेस्ट आणि मसालेसुद्धा चांगले चिकनसोबत परतले जातात आणि आलं लसूण पेस्टचा कच्चा वास चिकनला लागत नाही. तर चांगलं चार ते पाच मिनिटासाठी बघू शकताय मस्त असं तेल सुटेपर्यंत हे चिकन मी मसाल्यांसोबत परतून घेतलेलं आहे. आता बिर्याणीसाठी हे चिकन आपण चांगलं शिजवून घेऊ. त्यासाठी एक वाटीपेक्षा थोडं जास्त पाणी मी घातलेलं आहे किंवा चिकन शिजण्यापुरतं मी पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी घातल्यानंतर आता चांगलं मिक्स करून घेऊ आणि गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि पंधरा मिनिटासाठी हे चिकन चांगलं शिजवून घेऊ. चिकन शिजतं तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी भात तयार करून घेऊ, म्हणजे अगदी झटपट अशी चिकन बिर्याणी तयार होते. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो. आता यामध्ये तमालपत्रीचं पान, अर्धा चमचा जिरं, दोन दालचिनीचे तुकडे, दोन हिरवी वेलची आणि दोन लवंग घातलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये आता एक चमचा तेल आणि एक लिंबाची फोड घालू. तेल घातल्यामुळे भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो आणि लिंबू घातल्यामुळे भात चांगला मोकळा आणि पांढरा शुभ्र असा तयार होतो. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण नेहमीपेक्षा जास्त ठेवायचं, कारण भात शिजल्यानंतर भातामधलं पाणी निथळून टाकतो. मिठाचा अंदाज समजत नसेल तर तुम्ही पाण्याची चव बघू शकता, म्हणजे भातालासुद्धा मीठ बरोबर असं लागतं.
आता पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे. यामध्ये आता भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर चमच्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा, म्हणजे भांड्याला खाली चिटकत नाही तांदूळ. आता मोठ्या गॅसवरतीच हा तांदूळ आपण एक दहा ते बारा मिनिटं चांगला शिजवून घेऊ. नव्वद टक्के तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे. पूर्ण अगदी मऊसर असा तांदूळ शिजवायचा नाही किंवा भात शिजवून घ्यायचा नाही. तर जवळजवळ दहा ते बारा मिनिटं झालेले आहेत आणि मस्त असा बिर्याणीसाठी तांदूळ आपण शिजवून घेतलेला आहे. नव्वद टक्के तांदूळ शिजवून घेतलेला आहे. गॅस बंद करून यामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. मस्त बघू शकताय मोकळा सुटसुटीत असा भात तयार झालेला आहे. तुम्ही हवं तर आवडत नसेल तर खडे मसालेसुद्धा काढू शकता. तर बिर्याणीसाठी भात तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर चिकन मसालासुद्धा तयार झालेला आहे. चिकन चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. जास्त असा चिकन मसाला घट्टसर बनवायचा नाही. अशा प्रकारे बघू शकताय सरसरीतच असा चिकन मसाला ठेवायचा आहे. आता आपण चिकन बिर्याणीला दम देणार आहोत. त्यासाठी गॅसवरती अशा प्रकारे तवा गरम करत ठेवू एक दहा मिनिटासाठी. तवा गरम झाल्यानंतर गॅस बारीक करून यावरती आता चिकन मसाल्याचं भांडं ठेवू. असं केल्यामुळे चिकन बिर्याणीसुद्धा करपत नाही आणि चिकन बिर्याणी चांगली वाफेवरती शिजली जाते किंवा दम चांगला बसतो. आता चिकनवरती आपण अशा प्रकारे शिजवलेला भात घालू बिर्याणीचा. तर शिजवलेला सगळा बिर्याणीचा भात मी अशा प्रकारे चिकनवरती पसरवून घेतलेला आहे. भात पसरवून झाल्यानंतर यावरती आपण तळलेला कांदा घालू अशा प्रकारे. त्याचबरोबर इथं मी खायचा केशरी कलर आणि खायचा हिरवा कलर अशा प्रकारे घातलेला आहे किंवा बिर्याणीवरती थोडा पसरवून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. यावरती आता पुदिन्याची बारीक चिरलेली पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि एक ते दोन चमचे साजूक तूप घालू आणि यावरती आता पॅक बंद असं झाकण ठेवून देऊ आणि वरती काहीतरी झाकणावरती किंवा ताटावरती जड वस्तू ठेवून द्यायची, म्हणजे भांड्यामधली वाफ बाहेर येत नाही आणि बिर्याणीला मस्त असा दम बसतो. बारीक गॅसवरती एक वीस मिनटं बिर्याणीला आपण आता दम देऊ. तर जवळजवळ वीस मिनटं झालेले आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. लगेच झाकण उघडायचं नाही, एक दहा मिनटं झाल्यानंतरच झाकण उघडायचं, म्हणजे बिर्याणी चांगली सेट होते. तर बघू शकताय थोड्या वेळानंतर मी झाकण उघडलेलं आहे आणि मस्त मोकळी सुटसुटीत चमचमीत अशी हॉटेलसारखी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही जर या पद्धतीने चिकन बिर्याणी बनवली तर तुम्ही हॉटेलची बिर्याणी विसरून जाल, इतकी एकदम चविष्ट अशी लागते. तर एकदा नक्की करून बघा. रायत्यासोबत किंवा अशीसुद्धा खायला एक नंबर अशी लागते. कोणीही सहज बनवू शकेल इतकी साधी आणि सोपी ही चिकन बिर्याणीची रेसिपी आहे. तुम्हाला जर हा चिकन बिर्याणीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.